पण सर्वप्रथम तर आगामी जो गणपती उत्सव आपल्याकडे पार पडणार आहे आपल्या चिपळूणमध्ये, त्या अनुषंगानं उपस्थित सर्व ड्रोनधारक, डीजे धारक आणि गणपती मंडळाचे अध्यक्ष किंवा त्यांचे प्रतिनिधी यांचं पोलीस स्टेशनच्या वतीनं सर्वप्रथम स्वागत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 27 तारखेपासून गणपती उत्सवाला सुरुवात होते, पण त्याच्यापूर्वीच प्रशासनाची एक तयारी असते की सर्व चाकरमनी मुंबईहून आपल्याकडे येत असतात आणि तिथूनच खरी समस्या चालू होते, म्हणजे येण्यापासूनच, कारण रस्त्याची परिस्थिती, पाऊस ह्या गोष्टी आपण दरवर्षी पाहतो. दरवर्षी जरा रस्त्याची परिस्थिती चांगली होती, यावर्षी आत्ता जस्ट पाऊस पडल्यामुळं रस्त्याची परिस्थिती अजून पण जरा बिघडलेलीच आहे. प्रशासन काल पण मी पाहिलं, PWDचे किंवा हायवेचे काही अधिकारी आणि ते त्यांचे स्टाफ त्याच्यावरती निर्णय घेत होते, खड्डे बुजवण्याचं काम करते आणि ते करत आहेत. तसं आपण त्यांना लिखित स्वरूपात पत्र पण दिलेलं आहे. तर काल IG sir आले होते. IG सरांनी काल क्राईम कॉन्फरन्स घेतली. क्राईम कॉन्फरन्समध्ये गणपतीच्या अनुषंगानं आम्हाला सविस्तर सूचना दिल्या आहे. तर त्या सूचना तुमच्या आढावा पण घेतलेला आहे सर्व, त्या सूचना तुमच्यापर्यंत पण पोहोचायला पाहिजे. त्या सूचना आम्ही शक्यतो जेवढं डिस्कस स्वरूपात तोंडी मी सांगतोच, पण लिखित स्वरूपात पण आपण एक नोट्स तयार केल्या, म्हणजे एक पेज तयार केले आणि त्या तुम्हाला दिलेले आहे. तर त्याचं अवलोकन करून त्याची अंमलबजावणी आपल्याला सगळ्याला करायची. सर्वप्रथम विषयात आता ही काय बाकीच्या विभागाची समन्वय समिती नाही आहे, बैठक नाही समन्वय समितीची, त्याच्यामुळं की मी रस्त्याच्या परिस्थिती त्यांना काही सूचना सांगेल, तुम्हाला सांगण्यात काही अर्थ पण नाही, कारण तो त्यांचा विषय आहे. तर <clears throat> Ganpati सर्वप्रथम सर मी डीजेवाल्यांचं घेतो, आपल्या ह्या ड्रोनवाल्यांचं घेतो. ड्रोन 1 2 3 4 आपण 5-6 जण याच्या अगोदर पण बैठक घेतलेली आहे. तर आपल्याकडे आगमनाच्या मिरवणुका असतील किंवा विसर्जनाच्या मिरवणुका असतील तर सर्व ठिकाणी तुम्हाला कोणीतरी ऑफर करणार ते ड्रोन उडवा. मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलेलं आहे की ड्रोन उडवण्यासंदर्भात एक नियमावली आहे शासनाची, बरोबर आहे. ते मी आपल्या ग्रुपवर पण सुरुवातीला टाकलं होतं, नसेल तर अजून पण आपल्या ग्रुपवरती टाकतो. किमान जे 250 ज्यांचं वेट आहे ग्रॅम, बरोबर आहे, 250च्या ग्रॅमच्या आतल्या ड्रोन उडवायला काही परमिशनची गरज लागत नाही. पण त्याच्यापेक्षा जी जास्त वजनाचे आहेत तर ते जर ड्रोन उडवायचे असतील तर त्याला सर परमिशन लागते, परमिशन लागते SP सरांची. तुम्ही माझ्याकडे त्यांच्याकडे ॲप्लिकेशन करा किंवा माझ्याकडे करा, बेस्ट सरांकडे केलंच बेस्ट, कारण तिकडून आल्यानंतर आम्हाला अहवाल मागवतात. आम्ही तुमचं रजिस्ट्रेशन जे काय संबंधित डॉक्युमेंट्स आहेत खरेदी विक्रीचे हे घेतो, किंवा तुम्हाला ते हाताळण्याचं नॉलेज आहे का ह्याचे डॉक्युमेंट्स घेतो आणि वरिष्ठांना सविस्तर अहवाल सादर करतो. वरिष्ठांना अहवाल सादर केल्याच्या नंतर मग तरी सर आपल्याला परमिशन देतात. अशा वेळेला मग आपल्याला मनाई आदेश लागू असो अगर काय असो, प्रशासनाने परमिशन दिली ना त्या कंडिशनमध्ये आपण आपले ड्रोन उडावे.
तसं उडवायचा प्रयत्न करू नका. प्रयत्न करायला काय, समजा दुर्लक्ष करून तुम्ही उडवलो पण, आणि जर त्याच्यामुळे त्या हाताळण्यामुळे जर काय समजा एखादा बॅड इन्सिडेंट घडला, कोणाच्या डोक्याला लागलं, कोणी जखमी झालं तर परत प्रॉब्लेम होते. मग परमिशन घेतली होती का, तुमच्या गुन्हे दाखल करा आणि पुढच्या कायदेशीर कारवाई करा, कारवाई करत बसा, तुमच्यावर कारवाई करत बसा, गुन्हे दाखल करा, त्यात काय आम्हाला आसुरी आनंद होतो, आग्रह आनंद होतोय, अशातला पार्ट नाही आहे. पण तुम्ही तो गणपतीचा जो उत्सव आहे तो शांतीत पार पडावा. तुम्हाला सुपारी मिळतील, तुम्हाला काय अजून तुमची मागणी असेल एक एक दोन दोन ठिकाणी 1.5 दिवसाचे, 2.5 दिवसाचे किंवा 5 दिवसाचे अनंत चतुर्थीचे, तर त्यापूर्वी तुम्ही सर एकदाच रँडमली सगळ्या दिवसाची परमिशन प्रशासनाकडे घ्यावी. विदाऊट परमिशन आपले ड्रोन शक्यतो उडूच नये. एक तर वार असा आहे, गर्दी असते, लोक काही सांगता येत नाही, कुणी नजर चुकून दारू पेले असते, तुम्हाला लागलं काय घडलं तर सर्वस्व जबाबदारी आपली राहील. त्याबाबत तुम्हाला सर्व ड्रोन धारकांना एक शांतता तुमच्या ह्याच्यामुळं शांतता बिघडू नये किंवा लॉ अँड ऑर्डर क्रिएट होऊ नये म्हणून माझ्याकडून एक 168ची आजच नोटीस तुम्हाला इश्यू केली जाईल. आता दुसरा प्रश्न आहे डीजे धारकांचा. डीजे धारक किती आहेत? डीजेला तर आपल्या महाराष्ट्र शासनाची काय केंद्र सरकारच्या बंदीच आहे आणि सर्वोच्च न्यायालयाची सरळ गाईडलाईन आहे, रात्री 10 ते सकाळी 6 ह्या वेळात तर कुठलं म्युझिकच वाजवायचं नाही, त्याला आम्ही पण परमिशन देणार नाहीये. पण सरकारने ज्या ज्या तारखेला आपल्याला एक जंक्शन दिलेलं आहे, जसं की सुरुवातीला 27ला असेल किंवा अजून डेट्स माझ्याकडे आलेले नाहीत, त्या आम्ही आपल्या ग्रुपवरती शेअर करू. किंवा अनंत चतुर्थीच्या दिवशी 3 दिवस साधारणतः एक सूट असते की त्या दिवशी आपल्याला 12 वाजेपर्यंत परमिशन दिली जाते. मग आता शासन काय निर्णय होतो तो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. पण आपल्याकडे चिपळूणमध्ये आजपर्यंत मी गेल्या वर्षी गणपतीला होतो, असं कुठेच 12च्या नंतर विसर्जन लांबले असं झालं नाही. फक्त एक वडनाक्याचे आपले चिपळूणचा राजा ते प्रतिनिधी आहेत ना तुम्ही, बरोबर आहे ना? गेल्या वर्षी तुम्हाला थोडासा उशीर झालेला होता. हा मावशी, हो हो ठीक ठीक, काय ठीक आहे. तर डीजेला बंदी आहे. डीजेचे दिवसाच्या वेळा, रात्रीच्या वेळा त्याचं किती डेसिबल आहे त्याचं तुम्हाला जी नोटीस देणार आहे त्या नोटीसमध्ये सविस्तर वर्णन केलेलं आहे. त्याच्याशिवाय जी आमच्याकडून परमिशन मिळणार तर त्या परमिशन, वाद्याची परमिशन, त्याच्यामध्ये पण ते पूर्ण डेसिबल आपण मेन्शन केलेलं आहे, त्याचं तुम्ही पालन करा. आता ते आमच्याकडं असते साऊंड काय त्याला बोलतो, noise level meter, तर आम्ही त्याच्यामध्ये ते नॉईज पोल्युशन किती आहे त्या प्रकारे ते काउंट करतो, त्याची प्रिंट काढतो, असेल तर मग ती कायदेशीर कारवाई आम्हाला करता येते. पण या या बस. पण तुमच्याकडे पण आजकाल अँड्रॉइड मोबाईल असतील किंवा तुमचे iOS प्रणालीवर चालणारे हे ॲपल फोन असतील, त्याच्यामध्ये सरळ ते ॲप्लिकेशन टाकता येतं आणि ॲप्लिकेशनवर आपल्याला आपला साऊंड पाहता येतो. आम्ही काय एवढं बारीक लक्ष देणार नाहीत, पण तुमच्या पातळीवर तुम्ही काळजी घ्या. म्हणजे कुणीतरी 112ला कॉल करायचा, पोलिसाला पोलीस प्रशासनाला सांगायचं आणि आपण एक ते करत बसायचं. हे प्रत्येकच ठिकाणी गणपती आहेत, घरोघरी गणपती आहेत आणि पोलीस फोर्स प्रत्येक ठिकाणी लगेचच धावत पळतीपर्यंत येईल असं नाही. पण जे सार्वजनिक गणेश मंडळ आहे त्यांनी त्याची काळजी घ्यावी. घरगुती मुळातच ते त्यांच्या विधिन लिमिटमध्येच असतात, पण जे सार्वजनिक असतात तर तिथं मोठा उत्साह असतो, तर त्याच्यामुळं त्या गोष्टीची काळजी घ्यायची. आणि आता राहिला डीजेचा प्रश्न. डीजेवाल्यांची बैठक घेतोय. डीजे स्ट्रिक्टली आपल्याकडे बंद आहे, अलाउ नाही आहे. परंतु मग आता म्युझिक काय करायचं? डीजेला एका एका डीजेमध्ये किती बेस असतात?
सर, एकाच आता कसं जसे मंडळ रिक्वायर हे करतात त्याप्रमाणे.
किती असतात? मंडळ 100 म्हणले तर आपण 100 देणार का?
नाही, तसं नसतं.
बरोबर आहे की नाही? पण मी म्हणतो ॲव्हरेज आपल्याकडे एका एका त्या ट्रॅक्टरवर
दोन बेस, दोन बेस, छोटा हत्यार असतो ना, दोन बेस, दोन स्पीकर असतात.
आपण गेल्या वर्षी पण तसं म्हणजे आपण तसं बंदीच आहे त्या गोष्टीवर, पण 2 बेसपर्यंत आपण गेल्या वर्षी अलाव केलेलं होतं, बरोबर आहे. त्याच्यापेक्षा उगीच 8 8 9 9 करायचं आणि लोकांना कोणाचे प्रत्येकाची इम्युनिटी वेगळी असते, कोणाला हार्ट अटॅक येऊ शकतो, काही होतं. आपण सहज गाडीत जरी असलो तरी पण ते तेवढं हे होतंय, त्रास होतोय आणि काही म्हणजे असं अनुचित प्रकार गणपतीच्या म्हणजे सणासुदीच्या काळामध्ये घडू नये, तर त्यासाठी डीजेवाल्यांनी ते कंट्रोल ठेवलं पाहिजे किंवा पोलिसांनी जे निर्देश दिले ते ऐकलं पाहिजे. साऊंड थोडी मर्यादा कमीच पाहिजे, कारण काय होतं तुमच्याबरोबर दुसरे पण असतात, नुसतं वाजवल्याने काय बाप्पा खुश होतात का, अगर बाकीच्या त्रास होतो हे पण बघायला पाहिजे. पण मी म्हणत नाही, शक्यतो लोक कमी ठेवा आणि शक्य असेल तर पारंपरिक जे कोकणामध्ये वाद्य आहेत त्याचाच वापर करा. कारण याच्या अगोदर पण आपण पाहिलं की तसं डीजे फार कमी लोकांकडे असतात, पारंपरिक वाद्यच असतात आणि ते शांततेत पण पार पडत आहे. तर ह्याची डीजेवाल्यांनी काळजी घ्यायची. तुम्हाला नोटीस येईल, नाही तर उगीच आवाज सव्वा कुठलीतरी बुकिंग करू नका. 10-15 ते बेस किंवा 7-8 बेस लावायचा प्रयत्न करू नका. आपण 2 बेसपर्यंत साधारणतः गेल्या वर्षी दुर्लक्ष केलं होतं, त्याच्यावर एखादा स्पीकर ठेवा आणि शांततेच्या मार्गाने सर्व गणपतीचं आगमनाचं आणि विसर्जनाच्या ज्या मिरवणुका आहेत त्या पार पाडा. डीजेवाल्यांसाठी अजून दुसरी एक सूचना की तुम्हाला जे येणार आहेत, वाद्य वाजवणार आहेत, गणपती मंडळ तर आज परमिशन घेणारच आहेत, आम्ही त्यांना देणारच आहेत, परंतु तुम्ही पण कोण कोण आहेत तुमची एक यादी करा, तुमच्या नावासह आणि आमच्याकडे ठेवा.
खुर्च्या घ्या ना.
म्हणजे आणि कुठल्या ठिकाणी तुम्ही घेतलेला आहे, म्हणजे आम्हाला जर काही कम्युनिकेशन करायचं असेल तर तुमच्याबरोबर करणं सोपं होईल आणि आपल्याला त्या गोष्टीला कंट्रोल करता येईल. हे डीजे धारकांसाठी सूचना होती. त्याच्यानंतर आता राहतो गणेश मंडळ. नंतर जर चर्चा स्वरूपात जर तुम्हाला काही बोलायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही त्या बोलू पण शकता. आता आहे गणेश मंडळाचं. गणेश मंडळांना महत्त्वाच्या सूचना आहेत ह्या.
की तुम्ही तुमचे जे सुरुवातीला आता स्टेज करतायत गणपती आगमनाच्या किंवा स्थापनच्या दिवशीच्या अगोदर, तर ते रीतसर ग्रामपंचायत असेल किंवा नगरपालिका असेल, त्या हद्दीच्या त्यांच्या जे हे आहेत CO साहेब असतील किंवा ग्रामसेवक असतील, त्यांच्या रीतसर एनओशा घ्या. नाही तर परत त्यांनी सांगायचं की हे आमच्या जागेत आलंय, अतिक्रमणाचा गुन्हा दाखल करा, रस्त्याला अडवणूक होते, अडथळ्याचा गुन्हा दाखल करा, असं नको व्हायला. तर रीतसर ज्या परमिशन्स आहेत, तुम्ही तुमच्या गणपती मिरवणुकीच्या परमिशन कोणाच्या घेणार आहेत? प्रांत साहेबाकडून, बरोबर आहे ना रमेश? प्रांत साहेबाकडूनच घेतोय ना आपण सगळ्या, फक्त आपण एनओसी देतोय ना, आपण फक्त स्पीकरचे देतोय.
स्पीकर देतो, परवानगी, मिरवणुकीची परवानगी
हां, प्रांत साहेब देत आहेत. तर तुम्ही प्रशासनाचे शासनाचे पण असं धोरण आहे की सगळ्यांनी परवानगी घ्याव्यात. ते एनओसी मागतील, मला मागतील, CO साहेबाला मागतील, आम्ही पटकन देऊ आणि स्पीकरची तर मीच देणार आहे, त्याच्यामुळं तिथं अडचण नाही, ती तुम्हाला लगेच मिळेल. पण सगळ्या परमिशन, बऱ्याच मी परमिशन पाहिलं की लिखित स्वरूपात आले परमिशन मिळावं, तसं नाही. आता सगळ्या परमिशन ह्या ऑनलाईनच झालेल्या आहेत, त्याच्यामुळं सर्वांनी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. आज 22 तारीख आहे, 23, 24, 25, 26, 2-4 दिवस बाकी आहेत. आज तुम्ही जर ॲप्लिकेशन सबमिट केलं तर आपण 2 दिवसात त्याचे परमिशन ग्रँट होऊन जातील, एकदम 11th आवरला पण दिले जातील. पण सगळ्या शक्यतो सगळ्या परमिशन घ्या. परमिशनमध्ये ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याचं पालन व्हायला पाहिजे. आता सूचना सविस्तर आणि कधी झेरॉक्स ही सूचना सविस्तर वाचू म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल, हां तुम्हाला पण देणार आहे.
नाही नाही, वाचा वाचा, सगळ्यांना समजायला पाहिजे.
ठीक. देवाच्या दर्शनाकरता भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. अशा वेळी दर्शनासाठी येणाऱ्या लहान मुले व महिला यांच्याकरिता आत जाण्यास व बाहेर येण्याकरता तसेच दर्शनाकरता स्वतंत्र मार्ग ठेवण्यात यावा. सांगता येत नाही सुट्टीच्या दिवशी काय होणार आहे, गर्दी वाढू शकते किंवा काही काही गणपतीच्या ठिकाणी मी गेल्या वर्षी पण पाहिलं की शक्यतो सेपरेट रांगा करा. दारू पिणारे म्हणा किंवा काही असे ज्याला गोंधळच करायचा आहे असे लोक ते गैरफायदा घेतात, महिलाच्या रांगेत घुसायचा प्रयत्न करतात. याच्या अगोदर पण आपल्याकडे तसं विनयभंगाचा प्रकार घडला नाही, पण एक गेल्या वर्षी फोन आलेला होता, नंतर त्यांचं ते काय नातेवाईकच होते शेजारचे, नवरात्राच्या काळामध्ये जेव्हा तो ही गरबा चालू होता तेव्हा असा प्रकार घडला होता की एक तक्रार आली होती की तो माणूस माझ्या आसपासच आहे, लगट करायचा प्रयत्न करतो. तर गणपतीच्या काळात पण हे असे लोक असतात. शक्यतो तुमचे जे स्वयंसेवक आहेत गणपती मंडळाचे त्यांच्याकरवी त्यांना कंट्रोल करायचा तुम्हीच प्रयत्न करा, आणि जर तुम्हाला कंट्रोल होत नाही तर सगळं आमच्या ताब्यात द्या, मी पुढची कायदेशीर कारवाई करून टाकतो. गणेशोत्सवामध्ये स्थापनेचे मंडप हे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून चेक करून त्याबाबत सर्टिफिकेट घेण्यात यावं, त्याची एक प्रत चिपळूण पोलीस स्टेशनला द्यावी. काय होतं, आपण तिथं स्टेज स्थापन करतो, तिथं नंतर तिथं कॅपॅसिटी असते 20ची किंवा 25ची, नंतर तिथं 50 होतात, मग ते कॉलॅप्स होतात, गणपती असतात, विटंबनासारखे प्रकार घडू शकतात. ह्या दृष्टीने गणपती मंडळाचे अध्यक्ष, प्रतिनिधी किंवा तुमचे जे स्वयंसेवक आहेत ह्यांनी त्याबाबत काळजी घ्यायची आहे की सर्टिफिकेशन घ्या PWDकडनं. जर PWD प्रांत साहेबाला NOC देते आहे त्या संदर्भात तर परमिशन पण ते देतीलच. हॅलो, हां, तर त्याचं सर्टिफिकेशन आपल्याला PWDकडनं प्राप्त करायचं आहे. जर मोठ्या स्वरूपाचे मंडप असतील, जास्त स्टेजवरती जाणार असेल, कसं काही कधी कधी लोकप्रतिनिधी पण आरतीला येतात किंवा काही कार्यक्रमाला येतात, तर त्या पार्श्वभूमीवरती ती परमिशन घेणं गरजेचं आहे. आता काय होतं, तुम्ही एक दिवसाची परमिशन घेता, जर कोणाकडं सांस्कृतिक कार्यक्रम असेल ठेवलेले गणपतीच्या त्या स्थापित दिवसापासून ते विसर्जनाच्या दिवसापर्यंत, तर त्याच्यासाठी पण वेळोवेळी आम्हाला इन्फॉर्म करा. नाहीतर एखाद दिवस काय होतं, मी वैभववाडीला होतो, अचानकच गणपतीच्या काळामध्ये सुरुवातीला काही सांगितलं नाही, नंतर एक गणपती मंडळाचा अध्यक्ष आला आणि साहेब मला गौतमी पाटलाला आणायचे, बरोबर ना, परमिशन. आता कसं शक्य आहे ह्या वेळेला एवढा उशिरा? आणि लॉ अँड ऑर्डरचा विषय पण पाहावा लागेल ना, तर आम्ही परमिशन नाकारली. त्याच्यामुळे आम्हाला अगोदरच कळावं की तुमची कोणते कोणते कार्यक्रम आणावेत आणि त्या कार्यक्रमाकरता तुम्ही सेपरेट परमिशन घ्या. पण कार्यक्रम असे पण घेऊ नका की जिथं काही आक्षेपार्ह असेल, इतर धर्मियाबद्दल किंवा इतर जातीयाबद्दल काही आक्षेपार्ह वाजवलं जाईल किंवा देखावे सादर केले जातील, अशा स्वरूपाचं काही असे कार्यक्रम आयोजित करू नका किंवा गाण्याचे कार्यक्रम किंवा ऑर्केस्ट्रा असं आयोजित करू नका.
इकडे वा. आतमध्ये खुर्च्या तिथे
गणेश स्थापनेचे मंडप हे विद्युत पुरवठा निरीक्षक यांच्याकडून चेक करून घ्यावे, सर्टिफिकेट घेण्यात यावे, त्याची एक प्रत द्यावी.
तिथं आहे कोपऱ्यात.
MSCB कडनं जे आहे त्यांचे कोळगे साहेबांशी पण मी बोललेलो आहे, ज्यांना ज्यांना आवश्यक आहे, जास्त लाईटिंग आहे, डेकोरेशन आहे, शॉर्ट सर्किट होऊ नये याची काळजी घेण्यासंदर्भात किंवा तुमची लाईट सिस्टीम पूर्ण ओके आहे की नाही, तर त्या संदर्भात पण त्यांच्याकडून ज्याला आवश्यक आहे, ज्याचं मोठ्या प्रमाणात आहे, एकदम छोटा असेल तर काय आवश्यकता नाही, पण पुरेशी त्याची काळजी घ्यावी. वीज भार नियम असल्याने जेव्हा लोड शेडिंग असते प्रकाशाची पर्यायी व्यवस्था म्हणून जनरेटर उपलब्ध करून ठेवण्यात यावे, त्याकरिता लागणारे डिझेल, पेट्रोल, रॉकेल सुरक्षित ठिकाणी ते ठेवावेत. तर लाईट गेली, आता काल परवा कसं एकदा मला वाटतं गेल्या आठवड्यामध्ये सलग दुपारी 3 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत चिपळूणमध्ये लाईट नव्हती. नंतर आपल्या भरपूर पत्रकार ग्रुपवर म्हणा किंवा रीडर डायस ग्रुपवरती चर्चा सुरू होत्या, MSCबद्दल रोष होता, दोन विभागाबद्दल पण रोष होता, आम्ही पाहत होतो ते. नंतर आम्ही त्यांच्या संपर्कात आलो, ते वीज बिलाचा काहीतरी विषय होता, तो त्यांचा शॉर्ट आउट झाला आणि शॉर्ट आउट झाल्याच्या नंतर लाईट आलेली होती. तर त्या काळामध्ये नेमकं आरतीचा पिरियड आहे, निसर्ग खराब झाला, लाईटचा काही प्रॉब्लेम आला, 7 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत नाही, मग अंधारात प्रॉब्लेम येऊ नये, म्हणून पुरेशी लाईटची व्यवस्था निर्माण करा. या
नाही नाही, यासाठी हा जो कालावधी आहे त्या कालावधीसाठी त्यांना वेगळं टेम्पररी हे करावं लागतं ना, ॲप्लिकेशन MSCB करून वेगळं स्वतंत्र.
नाही, आपण ते दिलं त्यांना पत्र, इलेक्ट्रिसिटी जाणार नाही ह्याची काळजी घ्यावी. बाकी हां,
नाही, ते नाही, ते नाही, ते नाही.
टेम्पररी मीटर घेतला जातो.
लाईट कुठली टेम्पररी मीटर, मी तेच म्हटलं, तर त्याच्याबद्दल काय सिस्टम आहे इथे?
टेम्पररी मीटर घेतात.
MSCBचे आहेत का इथे कोणी? हां, काय सिस्टम आहे हे सगळे सार्वजनिक गणेश मंडळ आहे. टेम्पररी मीटर म्हणजे 11 दिवस, 10 दिवस, 5 दिवस जे काही गणपती असतील तोपर्यंत त्यांना ती वीज वगैरे पुरवण्यात येईल. म्हणजे आणि तुम्ही पण हे लक्ष ठेवा, हे गणेश मंडळ ज्यावेळेला हे म्हणजे गणपतीचं आगमन होतं आणि त्याचा गणपती जाईपर्यंतचा जो पिरियड आहे त्या तेवढ्या कालावधीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये लाईट जाता कामा नये. जास्तीत जास्त खबरदारी तुम्हाला घ्यायची आहे. ठीक.
जर टेम्पररी मीटर असेल, कोणी डिमांड केली तर तुमच्या चार्जेस प्रमाणे चार्जेस आकारून द्या.
दिला जातो.
हां, देखाव्याचे, हां, गणेश उत्सवाच्या दर्शनात येणारे देखावे चित्र हे चिथावणारे किंवा आक्षेपार्ह किंवा अथवा जातीवादी असणारे असू नये. देखाव्याचे फलक कसे लावण्यात येतील? हे सदरचे फलक वादग्रस्त नसावेत. सदरचे फलक वाचता येण्यासारखे असावे. श्री गणेश मूर्तीच्या अलंकार व देणगी वस्तूंच्या संरक्षणाची जबाबदारी आपापल्या मंडळाची राहील. नाही तर परत तिथं मग कोणतरी आला, चोरून नेले असं नको व्हायला. तुम्ही प्रत्येक ठिकाणी आपण सार्वजनिक गणपतीला बंदोबस्त देतोच. डे नाईटमध्ये होमगार्ड्स उपलब्ध होतील किंवा ज्या ठिकाणी महत्त्वाची गर्दी आहे त्या ठिकाणी पोलीस पण दिले जातील आणि आम्ही ते देणारच आहे. पण तुम्ही पण तुमचे मंडळाचे अध्यक्ष किंवा प्रतिनिधी, तुमचे स्वयंसेवक जे आहेत ते त्यांच्याकडून प्रोटेक्शन करण्यात यावं. आपल्या मंडळाकडून नेमण्यात येणाऱ्या स्वयंसेवकांना मंडळाचे ओळखपत्र किंवा बिल्ला देण्यात यावा. नाहीतर एखादा गोंधळ करतोय, तिथं जास्त हे करतोय, आम्हाला वाटतंय की हा डिस्टर्ब करतोय, जर तुमचाच असेल, त्याला जर काही बिल्ला वगैरे दिलेला असेल एखादा बॅच, तर मग आम्हाला कळेल की तो तुमचाच पदाधिकारी आहे किंवा स्वयंसेवक आहे. आम्ही त्याच्यावर कारवाई करणार नाही जोपर्यंत तुम्ही आम्हाला त्याला आमच्या ताब्यात देत नाही तोपर्यंत.
नाही नाही.